मित्रांनो आज आपण पाहणार आहोत टोपीवाला आणि माकडी ही गोष्ट एक होता सकाराम टोपीवाला तो गावागावात जात असे टोप्या घ्या हो टोप्या असे ओरडत टोप्या विकत असे एकदा तो टोप्या विकायला निघाला वाटेत जंगल लागले चालून चालून सकाराम दमला एका झाडाखाली थांबला टोप्यांची पेटी खाली ठेवून तो तिथे झोपला त्या झाडावर दोन माकडे होती एका माकडाने खाली उडी मारली त्याने पेटी उघडली पेटीतून एक टोपी काढली आणि आपल्या डोक्यावर ठेवली दुसरे माकड खाली आले त्यांनीही तसेच केले मग तेथे अनेक मागडे आली त्यांनी पेटीतून टोप्या काढल्या त्या आपापल्या डोक्यावर ठेवल्या मग सर्व माकडे त्या झाडावर चढले आणि हुप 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 हू असे उरडू लागले त्या घोंगाटाने सखारामला जाग आली आणि पेटीत पाहतो तो टोप्या नाहीत त्याने वर पाहिले झाडावर माकडेच माकडे होते प्रत्येकाच्या डोक्यावर टोपी होती सखारामने आपली काठी माकडांवर उगारली माकडांनी लहान लहान फांद्या तोडल्या आणि सखारामवर उगारल्या आपण करतो तसेच माकडे करतात हे सखारामच्या लक्षात आले त्यांनी आपल्या डोक्यावरची टोपी काढून पेटीत फेकली लगेच माकडांनी आपल्या टोप्या काढून पेटीत फेकल्या सखारामला फार आनंद झाला त्याला सगळ्या टोप्या परत मिळाल्या सखाराम दुसऱ्या गावी जायला निघाला